शाखा नंबर एक मध्ये शिवप्रेरणा प्रतिष्ठान आणि या शिवप्रेरणा प्रतिष्ठानचे अध्यक्ष संस्थापक माननीय श्री बाळासाहेब पुंडलिक शिंदे साहेब, त्याचबरोबर उपाध्यक्ष असलेले माननीय श्री शिवाजीराव इंगवले, त्याचबरोबर दीपक पाटील, कुमार पोद्दार, निलेश शिंदे, आज कार्यक्रमासाठी आवर्जून उपस्थित असलेले कन्हैयालाल राजपुरोहित यांचे चिरंजीव माननीय श्री आदित्य राजपुरोहित आणि सर्व सन्माननीय सदस्य या ठिकाणी उपस्थित आहेत. आपण सर्वांनी त्यांचं टाळ्या वाजवून स्वागत करू. शिवप्रेरणा प्रतिष्ठान हे सातारा शहर आणि परिसरामध्ये, त्याचबरोबर संपूर्ण तालुकाभर आपल्या सामाजिक कार्यानं आपला नाव लौकिक मिळवून आहे. समाजातील विविध घटकांना मदत करणं, त्यांच्या गरजेसाठी उभं राहणं, त्यांच्या अडीअडचणी सोडवणं यासाठी शिवप्रेरणा प्रतिष्ठान आणि त्याचे सर्व सदस्य हे अविरत झटत असतात. सव्वीस जुलैला माननीय बाळासाहेब शिंदे यांचा वाढदिवस, त्याचबरोबर सत्तावीस जुलैला माननीय उद्धव बाळासाहेब ठाकरे माजी मुख्यमंत्री यांचा वाढदिवस असेल, त्याचबरोबर तेवीस जानेवारीला शिवप्रेरणा प्रतिष्ठानचा वर्धापन दिन आणि हिंदू हृदय सम्राट, त्याचबरोबर शिवसेनेचे संस्थापक आदरणीय बाळासाहेब ठाकरे यांची जयंती असेल. या प्रमुख कार्यक्रमाच्या निमित्तानं हे कार्यक्रम मोठ्या धूमधडाक्यात आणि गरजू विद्यार्थ्यांसाठी शैक्षणिक साहित्य, स्कूल बॅग, त्याचबरोबर चादर, ब्लँकेट वाटप, लक्ष्मीबाई भाऊराव पाटील या वसतिगृहातील मुलींना मिष्टान्न भोजन, त्याचबरोबर रिमांड होम शाहू बोर्डिंग शाखा नंबर एकच्या अनाथ शेतकरी आत्महत्याग्रस्त कुटुंबातील मुलांना.
भोजन आणि याचा सर्व खर्च हे शिवप्रेरणा प्रतिष्ठान, त्याचे अध्यक्ष आणि सर्व संस्थापक, त्याचबरोबर सदस्य हे करत असतात. आपल्या या वसतिगृहासाठी आपल्याला काही गरजेचे साहित्य आणणं असेल, मुलांना दवाखान्यात नेणं असेल, याच्यासाठी सायकलची आवश्यकता होती आणि गेल्याच वर्षी आदरणीय बाळासाहेब पुंडलिक शिंदे साहेब आणि त्यांच्या सर्व सदस्यांनी त्यांच्या ट्रस्टमार्फत सायकल, नवीन सायकल उपलब्ध करून दिली. आजही ती सायकल सुस्थितीत आहे. त्याच पद्धतीने त्यांच्याकडून कन्या शाळेच्या मुलींना शाळेमध्ये येण्या जाण्यासाठी त्या सायकलचे वाटप, आज एक सायकल बघितली तर पाच साडेपाच हजार रुपयेपर्यंत जाते आणि चांगली सायकल त्या जर मुलींना मिळाली आणि त्याच्यातून तिचं शाळेपर्यंत जाण्या येण्याचं वेळ अंतर वाचलं तर तिच्या शैक्षणिक प्रगतीमध्ये किती मोलाची भर पडत असेल हे आपण विचार केलेला बरं. आज हे आपल्यासाठी त्यांनी देणगी देऊ केलेला आहे, भोजनाचा सगळा खर्च देऊ केलेला आहे आणि वेळोवेळी या प्रतिष्ठानच्या माध्यमातून आपल्या वसतिगृहाला आर्थिक त्याचबरोबर शैक्षणिक साहित्याच्या रूपानं, धान्याच्या रूपानं आदरणीय बाळासाहेब शिंदे साहेब यांनी मदत केलेली आहे. त्याबद्दल त्यांचं कौतुक करावं तेवढं थोडं आहे. आज रयत शिक्षण संस्थेच्या या श्री छत्रपती शाहू बोर्डिंग हाऊस शाखा नंबर एक मध्ये हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांची जयंती साजरी करत असताना आज उपस्थित असलेले सर्व मान्यवरांचं मी संस्थेच्या वतीनं या ठिकाणी गुलाब पुष्प देऊन त्याचबरोबर बुके देऊन स्वागत करतो आणि आभार व्यक्त करतो, त्याचा त्यांनी स्वीकार करावा.
हिंदू हृदय सम्राट शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांची नव्याण्णवी जयंती आणि शिवप्रेरणा प्रतिष्ठानचा सहावा वर्धापन दिन आहे. त्यानिमित्त आपण प्रतिष्ठानच्या वतीनं शाहू बोर्डिंगमधील मुलांना मिष्टान्न भोजन देतोय. हे गेली जवळजवळ वीस वर्ष आम्ही विविध शाळेतील जे विद्यार्थी असतात, जे वसतिगृहातील, त्या मुलांना आपण अन्नदान करतो. नगरपालिकेचे शाळेतील मुलींना आपण दरवर्षी सायकल वाटप करतो साहेबांच्या जयंती दिवशी आणि अनेक विविध आपण उपक्रम करत असतो. दिव्यांग लोकांना आपण ब्लँकेट चादर वाटप करतो. विविध इतर ज्या संस्था आहेत त्यांनाही आपण सहकार्य करत असतो. या कार्यक्रमाला आमचे सर्व प्रतिष्ठानचे सर्व सदस्य स यांचं सहकार्य लाभतं. यापुढेही असेच आमचे सामाजिक कार्य चालू राहील. जय हिंद, जय महाराष्ट्र.